राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Maharashtra राज्य परिवहन मंडळाच्या इचलकरंजी अंतर्गत हातकणंगले बसस्थानक आगाराला नवीन दहा बसेस मंजूर झाल्या आणि त्यापैकी पाच लालपरी बसेस प्रवाशांच्या द- सेवेत दाखल झालेल्या आहेत आणि या नवीन बसेसमुळे प्रवाशांची गैरसोय टळेल असे उद्गार हातकणंगले विधानसभेचे आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते राज्य परिवहन मंडळ महामंडळाच्या हातकणंगले बस आगारात नव्या पाच लालपरी लोकार्पण सोहळ्याच्या उपस्थित होते. हा कार्यक्रम भाजपाचे ज्येष्ठ नेते, जिल्हा परिषद सदस्य अरुणजी इंगवले यांच्या अध्यक्षतेखाली रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर हातकणंगले बस स्थानकामध्ये संपन्न झाला आणि या कार्यक्रमामध्ये आमदार साहेबांच्या सह उपस्थितीत प्रामुख्याने नवीन लालपरी बसमधून सफर केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, भाजपा मंडळ अध्यक्ष शीतल हावळे, भाजपा शहर अध्यक्ष अमर इंगवले, नगरसेवक राजू इंगवले, सूतगिरणीचे व्ही व्हाईस चेअरमॅन अनिल कांबळे मानगावकर, नगरसेवक रमजान मुजावर, अप्पासाहेब पाटील साजनी, नगरसेवक अण्णासाहेब चौगुले, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, युवा नेते विजय निंबाळकर, रावसाहेब चौगुले, सामाजिक कार्यकर्ते संदीप कांबळे, आळतेचे उपसरपंच अमित पाटील, ग्रामपंचायत सदस्य अंकुश कांबळे, सामाजिक कार्यकर्ते आशिष पवन, विठ्ठल बिरांजे, विनय पाटील, नंदू कुलकर्णी यांच्यासह नागरिक आणि प्रवासी सं मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपले राजेश पाटील साहेब, डेपो मॅनेजर आपले साहेब, आपले इंगोले साहेब शहर अध्यक्ष, आवळे साहेब तालुका अध्यक्ष, आपले इंगोले सरकार, शहर सर्व उपस्थित लोक पाटील आणि सर्व पत्रकार, सर्व बंधूंनो, खरं वास्तविक गेल्या वेळेला पाच बसेस इचलकरंजी डेपोला आले आणि मग आम्ही त्या आमचे परिवहन मंत्री सरनाईक साहेबांना आम्ही मांडलो तेव्हा आमच्या तालुक्याला आम्हाला पाच बसेस मिळाल्या पाहिजे आणि त्यांनी मागणी मान्य केली आणि त्यामुळं मा- त्यांच्या आदेशानं आपल्याला पाच बसेस म्हणजे इचलकरंजी डेपोला दहा बसेस मिळाल्या. राहुल आवाडे साहेबांना पाच मिळाल्या आणि मला पाच मिळाल्या आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. या युती शासनानं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा आहेत, शिंदे साहेब, या गतिमान सरकार आहे आणि त्यांच्या अथक प्रयत्नातून आज महाराष्ट्रभर एस टीला चांगल्या पद्धतीत ताकद देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. आज सगळ्या भागामध्ये एस टी चांगल्या व्हाव्यात, डेपो चांगले व्हावेत आणि म्हणून त्यासाठी एस टी महामंडळाला बळ देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. आणि म्हणून त्याच विचारानं, त्याच अनुषंगानं राज्य शासनाच्या वतीनं आपले परिवहन मंत्री माननीय सरनाईक साहेबांनी तात्काळ आदेश देऊन पाच बसेस आपल्याला इथं उपलब्ध करून दिल्या आहेत आणि त्यामुळे या तालुक्यामध्ये अतिशय चांगली गोष्ट घडलेली आहे की जेणेकरून प्रवास सुखकर आणि तात्काळ, जे बसेस नाहीत म्हणून थांबायचं कारण नाही.